हाय मित्रांनो, नमस्कार, स्वागत आहे. मी मयुरी. तुम्ही कशा आहात? तुमचं झालं का नाश्ता वगैरे? तर माझ्या नवऱ्याने मला सोडलं का, अशा बऱ्याच जणांच्या कमेंट आहे. बऱ्याच जणांनी मला कमेंट केले तुमच्या नवऱ्याने तुम्हाला सोडलंय म्हणून, बरं का. बऱ्याच जणांच्या कमेंट आहेत अशा, प्रत्येक वेळेस त्याच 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 कमेंट त्यांच्यासारख्या, तुझ्या नवऱ्याने तुला सोडले. तर मला तुम्हाला एकच सांगायचं आहे, सोडायसाठी लग्न करत नसतात, बरं का. सोडायसाठी लग्न करत नसतात. आणि मला जर जायचं असतं ना, माझ्या नवऱ्याने सोडलं असतं तर मला जायचं असतं मी कधीच गेले असते. पण मी अशी आहे, मी जाणाऱ्यातल्या खानदानातली नाही आहे, बरं का. मी जाणाऱ्यातल्या खानदानातली नाही आहे अशी पळून वगैरे पळून वगैरे जाण्यातल्या खानदानातली नाही आहे, एवढं लक्षात ठेवा. कोणाला तरी हात धरून पळून जाईन अशा खानदानातली मी नाही आहे. सतरा लपडे करणारी बाई वेगळीच असते. आणि का सोडेल माझा नवरा मला, ते सांगा. माझा नवरा मला सोडेल का? लव्ह मॅरेज नाही केलंय का, लपून छपून लग्न केलं नाही मी की मला सोडायला, बरं का. <coughs> दोन लेकरं आहेत माझे सोन्यासारखे. लोक बिनकामाचं उगाचच, लोक ज्यांना कामच नाही ते आपल्या घरात कमी आणि दुसऱ्यांच्या घरात जास्त लक्ष देतात. बिनकामाचं लोक काहीतरी कुटाणे करत असतात, बरं का. ही फक्त एकच अशी कोणी अशा व्यक् अशी कामं कोण करू शकतो, तर रिकाम टेकडी लोक करून करू शकतात, बरं का. अशा अशा गोष्टी फक्त रिकाम टेकडी माणसं ज्यांना काम धंदे नाही आहेत, मोकाट फिरत असतात, ती लोकं अशी करतात. किंवा आई बापाच्या जीवावरती ऐश करणारे, आई तर मिळतंय सगळं, आई बाप कष्ट करतायत, बड्या बापाची अवलाद, ती लोकं अशी कमेंट करू शकतात. ज्यांना कष्टाची जाणीवच नाही ते अशा कमेंट करू शकतात. चांगली लोकं कधीच कमेंट करू नये. ज्यांच्यावर चांगले संस्कार आहेत ना, ते त्या त्यांची कमेंट, त्यांचे शब्द, त्यांची लँग्वेज कधीच चुकीची येणार नाही. त्यांची वर्तवणूक कधीच चुकीची राहणार नाही. जे वाईट असतात ना, वाईट कर्म करतात, ज्यांची बुद्धी पापी आहे ना, तीच लोकं अशी कमेंट करू शकतात, एवढं लक्षात ठेवा. चांगलं दिसणं हे कुणाचा गुन्हा नसतो. चांगलं दिसणं पण हे पण गुन्हा आहे का? वाईट दिसलं तरी बोलतात, चांगलं दिसलं तरी बोलतात. हां, अरे समाजामध्ये ले बायकांना जगू द्या, लेडीजला जगू द्या ताटमानेने, बरं का. तुमच्यामुळं, तुमच्यासारखे नराधम आहेत ना, म्हणून लहान लेकरांना पण एक दोन वर्षाच्या मुली पण मुलींना पण भीती, आम्हाला भीती वाटायला लागली, माहिती आहे का. देवाला आम देवानं आम्हाला पण एक लेक दिले, आम्हाला पण भीती वाटायला लागली, कारण की तुमच्यासारखे नराधम असे बाहेर ब चौका चौकात फिरतायत. तुम्ही चौका चौकात फिरताना चौका चौकात फिरा, पण जिथं अत्याचार होतो ना तिथं इथं हे करा, थांबवा ते. तुम्ही थांबवायला पाहिजे, तुम्ही करायला नाही पाहिजे. चौक काय कोणाच्या बापाचा नसतो की तिथं राहून दादागिरी करायला. चौकात बसायचं मित्रामित्रांबरोबर, चला ह्या बाईला अशी कमेंट करूया, चला बाईला त्या त्या बाईची अशी खेचूया. अरे का रे, तुमच्या आई बहिणीने का रस्त्यावर सोडून आलात का रे? तुमच्या आईने बहिणी रस्त्यावर सोडल्यात का? चौका चौकात जाऊन त्याच्यासाठी जाता का? स्वतःचं घर सोडून स्वतःच्या आई बहिणीला रस्त्यावर, बायका पोरांना रस्त्यावर सोडून तुम्ही चौका चौकातनं बसता तर दुसऱ्यांच्या बहिणींची इज्जत हे करायसाठी का? अरे दुसरी बहीण तुमच्या घरातली आई बहीण आणि समोरची आई ब समोरची बहीण ही पण लेडीजच आहे, ती पण एक लेडीज, ही पण एक लेडीज आहे, वेगळं काहीच नाही आहे, समजलं का? पण समजदाराची कामं, रक्षण करा, रक्षण, संरक्षण करा, तर काहीतरी नाव कमवाल. हे वाईट कर्म करून काहीच होणार नाही, तुमच्या नावाला कलंक लागणार. तुम्हाला सांगते मी आज, वाईट कर्म करा कराल ना तर नावाला कलंक लावून घ्याल आई बापाच्या आणि तुमच्या पण, आयुष्य बर्बाद होईल तुमचा. पण जर चांगले कर्म केलेत तर नाव मिळवाल तुमचं पण आणि आई बापाचं पण. आणि त्या आई बापाला पण ताट मानेने अभिमानाने सांगतील, बघा असं असं माझ्या मुलीने केलं, असं असं माझ्या मुलाने केलं, ताट मानेने उभं राहून सांगतील लय अभिमानाने की जे मी कष्ट केलेत त्याचं फळ काहीतरी मिळालंय म्हणून. सोडा चुकीच्या कमेंट करणं. तुम्हाला कुणाच्या घरी काय चाललंय काय नाही हे माहीत नसतं. आम्ही कुणाच्या तुमच्या घरात वाकून बघून बघतो का? आम्ही विचारतो का कधी? तुम्हाला काय अधिकार दिलाय कुणी बोलायचं? तुम्हाला काहीच अधिकार नाही आहे. प्रत्येकाला घरदार आहे, प्रत्येकाला नवरा बायको आहे, प्रत्येकाला सगळं संसार आहे, प्रत्येकाला समजतं कसं करायचं काय नाही करायचं, समजलं का? तुमच्या सांगण्यावरून काही नसतं. त्या दिवशी एका व्यक्तीने पण मला कमेंट केला, लेकरांकडे लक्ष दे, लेकरांकडे लक्ष दे, आता तू नाही देत, समजलं का? मी आजारी असली, किती आजारी असली ना तरी मी उठून उठते, मला उठायला होत नाही जाग्यावर तरी मी उठते आणि माझ्या लेकरांना शाळेत सकाळ सकाळी सात वाजता सोडून माझ्या लेकरांसाठी मी खाणं नाश्ता पाणं करून ठेवते सकाळी. तुम्ही केलात का असं का? हे बघा, सकाळी चपात्या बिपात्या सगळ्या, चपाती भाजी सगळं असं सकाळ सकाळ तयारी, समजलं का? माझ्या लेकरांना तुमच्यासारखं नसतं. एक आई आहे मी, तुमच्यापेक्षा जास्त काळजी आहे मला. तुम्ही काय शिकवता रे आम्हाला? बाईचा जन्म घेऊन बघा म्हणजे कळल काय असतं ते. नऊ महिने नऊ दिवस पोटात घेत पोटात घेतले माझ्या रक्ताच्या गोळ्याला, का असंच नाही घेतलं, समजलं का? त्याशिवाय कळत नसते आई लेकराची माया काय असते ती.
आई हा आईचा पूर्ण जन्म असतो, बाईचा हा पूर्ण जन्म असतो. तुम्हाला काय कळणार रे? हां, तुम्ही उपट सोंड्यासारखे फक्त फिरता का आणि अशा कमेंट करता का? आणि नसेल ना एखाद्या लेडीजची इज्जत करता येत किंवा नाही ना एखाद्या लेडीचं चांगलं बोलताय तर वाईट तरी बोलण्याचं काहीच तुम्हाला अधिकार नाही आहे. आणि माझं एक आहे, मी जिथे चुकत नाही तिथं मी चुकत नाही, हा माझा शब्द लक्षात ठेवा सगळ्यांनी. मी जिथं चुकत नाही तिथं मी चुकत नाही. एक काल अक्षय अक्षय नावाचा एक, त्याचं आता मी आला ना परत स्क्रीनशॉट मारून घेईन, त्याला मी ब्लॉक केलेलं नाही आहे बरं का. त्याने माझ्या काल मा माझ्या कमेंटला डायरेक्ट शस्त्र टाकलंय, शस्त्र डायरेक्ट शस्त्र उचललंय. का रे नराधमा, माझ्या चॅनलवरती शस्त्र उचलतोस तू, आणि तो पण लांबून. जवळ ये आणि उचलून दाखव, तुझ्यामध्ये हिंमत असेल तर जवळ ये आणि उचलून दाखव शस्त्र. अरे नराधमा नामर्दा, तुझी हीच लायकी का? आणि माझ्या लहान लेकराच्या चॅनल येऊन शस्त्र उचललायस ना, तो असं टाकलायस ना शस्त्राचं कमेंट टाकले शस्त्र उचलून, आणि मला सांगतोस का तू राहशील का, तू राहशील का ते सांग, तू राहशील का? काय केलं रे तुमचं? मी पाच पन्नास खाल्ले का? तुमचे कुणाचे पाच पन्नास खाल्ले का? मला आतापर्यंत आठवत नाही की मी कुणाचं एक रुपयाचे पाच पन्नास डुबवलेत म्हणून. अरे माझाच मंगळसूत्र एका व्यक्तीने एका व्यक्तीला दिलाय ना, तो आतापर्यंत आज माझी मुलगी चार पाच महिन्याची होती तेव्हा मी पोटात होती ना, तेव्हा ते मंगळसूत्र एका व्यक्तीला दिले. आज मला ती काढायची वेळ आली. त्या व्यक्तीचं नाव घेऊ शकत नाही, कारण की नाव घेण्याच्या लायकीची पण नाही ती व्यक्ती बरं का. त्या व्यक्तीला मंगळसूत्र माझ्या त्याला गरज होती म्हणून माझी मुलगी जेव्हा पोटात होती तेव्हा मी तो मंगळसूत्र दिलेला आहे त्या व्यक्तीला. आज माझी मुलगी दोन वर्षाची झाली, म्हणजे एकूण अडीच वर्ष झाले तरी माझा गळ्यातला गंठन तो अडीच तीन तोळ्याचा गंठन आहे तरी तो मला सोडवून दिला नाही त्या व्यक्तीने. आज दहा रुपये कोण सोडत नाही. मी दुसऱ्यांना मदत करत असते, मी कुणाचे पाच पन्नास खात नाही आणि कधी खाल्ले नाही. मी स्वतःच्या गळ्यातला मी आज खोटा हा वापरते, पण खोटा आहे ना तरी पण काळ्या मण्याचा आहे ह्याचा अभिमान आहे मला बरं का. खरं घातलं म्हणजे गळ्यात मंगळसूत्र नाही, खोटा आहे, पण आतापर्यंत काढला नाही मी कधीच गळ्यातून. तुम्हाला सांगायचं तात्पर्य म्हणजे मी मला जे असं तुम्ही कमेंट करता वाईट येऊन, मी कुणाचे पाच पन्नास खाल्लेले नाही किंवा कुणाला डुबवलेले नाही. आम्हीच मदत केलेली आहे बऱ्याच जणांना, आम्हाला लो-, हे केलेले आहे, फसवलंय लोकांनी पैसे. आम्ही चांगल्या हेतूने चांगल्या मनाने लोकांना पैसे दिले आहेत, पण लोकांनी आम्हाला फसवलंय, असं झालंय.
त्या व्यक्तीला, ज्या व्यक्तीला मी दिले ना पैसे, त्या व्यक्तीला जाणीव पण नाही. स्वतः नेऊन गळ्यातला मंगळ सोनार आहे तिथं हे करायला, सोनार आहे तिथं पुराव्याला, त्या व्यक्तीला मंगळसूत्र देऊन एवढा वय दोन अडीच वर्ष आली त्या व्यक्तीने आतापर्यंत फोन नाही आणि त्या व्यक्तीला जाणीव पण नाही बरं का, जाणीव नाही मित्रांनो, केल्याची जाणीव नाही. त्या व्यक्तीचा जीव पण वाचवलाय मी. आम्ही बऱ्याच जणांचा, त्याच व्यक्तीचा असं नाही, बऱ्याच जणांचा जीव वाचवलाय मी, बऱ्याच जणांचं ससून हॉस्पिटलपासून सगळ्यापासून फिरवलंय मी. माझ्या हातात एक रुपया नसताना मित्रांनो, त्याची जाणीव नाही हो कुणाला.
आई कोणता?
मी तुम्हाला सांगण्याचं तात्पर्य म्हणजे मी तुमचे पाच पन्नास खाल्ले नाही की तुम्ही मला वाईट कमेंट करता. सुधारायचा प्रयत्न करा सगळ्यांनी. आणि माझ्या टायटलवरनं कळेल तुम्हाला की माझ्या नवऱ्याने सोडलंय का नाही सोडलंय ते.